परळी विधानसभा मतदारसंघ 2019ची विधानसभा निवडणूक, खुद्द धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे असा सामना रंगला. धनंजय मुंडे विजयी झाले, पंकजा मुंडेंचा पराभव त्यावेळेस झाला होता. 2024 बीड लोकसभा निवडणूक, पंकजा मुंडे यांना प्रीतम मुंडे यांच्याऐवजी तिकीट मिळालं. पंकजा मुंडे ह्या बीडमधून विजयी होतीलच असा विश्वास सर्वांनी घेतला.
साजरा केलाय.
भाजपला देखील तोच विश्वास होता. परंतु शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला. आता हा पराभव का झाला, कशामुळे झाला, कुणामुळे झाला आणि त्याची महत्त्वाची कारणं काय काय आहेत हे शोधायला गेलं तर निश्चितच मराठा विरुद्ध ओबीसी असा जो वाद सध्या रंगलेला आहे त्या वादाचं स्वरूप याला प्राप्त होतं. बीड या जिल्ह्यातून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद हा गेली कित्येक महिने बघायला मिळतोय आणि या वादातूनच लोकसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये मराठवाड्याचं चित्र हे खूप सारं बदललेलं पाहायला मिळालं. बहुतांश ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणजेच महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं आणि त्या तुलनेत भाजप, जे आमचा DNA OBC आहे असं म्हणणारं भाजप, या भाजपचा दणकून पराभव मराठवाड्यात झाला. छत्रपती संभाजीनगर सोडलं तर महायुतीच्या वाट्याला एकच जागा ही मराठवाड्यात मिळाली आणि अशात ज्या वेळेस पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, खूप साऱ्या आत्महत्या ह्या बीडमध्ये झाल्या. पण भाजपने पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन केलं, त्यांना विधान परिषदेवरची उमेदवारी दिली.
अंतरवाली सराटी मनोज जरांगे यांचं घर असलेलं गाव.
काल निकाल पार पडले आणि पंकजा मुंडे यांचा विजय झाला. मंडळी, ही जी दृश्य आपण पाहतो आहोत ही दृश्य आंतरवाली सराटी आणि वडीगोद्री या ठिकाणची ही दृश्य आहेत. आता आंतरवाली सराटीचेच दृश्य का दाखवत आहात किंवा वडीगोद्रीचीच दृश्य का दाखवत आहात असं जर तुम्ही म्हणाल तर आंतरवाली सराटी या ठिकाणाहून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आणि त्याला लागूनच असलेल्या वडीगोद्री या ठिकाणाहून ओबीसी आरक्षण बचाव यासाठी लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी उपोषण सुरू केलं.
छगन भुजबळ यांनी वडीगोद्री या ठिकाणी येऊन लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचं उपोषण थांबवलं आणि पुढील लढाईसाठी त्यांना सज्ज केलं. आता ज्या वेळेस पराभव झाला पंकजा मुंडे यांचा लोकसभा निवडणुकांमध्ये, त्यावेळेस त्या OBC candidate म्हणून त्यांचा पराभव झाला असं येथील नागरिकांचं म्हणणं आलं. आणि बजरंग सोनवणे ज्यांचा विजय झाला ते मराठा कॅन्डिडेट आहेत म्हणून त्यांचा विजय झाला असं त्यांचे समर्थक सांगतात. आता या ठिकाणी खरा वाद हा मराठा विरुद्ध OBC कॅन्डिडेटचाच राहिला आणि जातीय समीकरणांनी या ठिकाणी खूप वेगळी वळणं घेतली असं देखील बोललं गेलं. तर मंडळी, अशातच आता जामखेडचा जो भाग आहे, जो मातोरी आणि इतर भागात जो भाग आहे तो मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव महाकाळा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं आत्ताचं घर आणि अंतरवाली सराटी हे त्यांचं उपोषणाचं स्थळ, त्याच लागून असलेला वडीगोद्री हे लक्ष्मण हाके यांचं उपोषणाचं स्थळ. एका लाईनमध्ये, एका दोरीमध्ये हे सगळे गावं आहेत. आधी अंतरवाली सराटी, नंतर वडीगोद्री आणि नंतर पुढे महाकाळा. तर ही दृश्य जी आहेत ती काही महाकाळ्याची आहेत, काही वडीगोद्रीची आहेत, काही अंतरवाली सराटीची आहेत. तर अशा पद्धतीनं हा जल्लोष अंतरवाली सराटी या ठिकाणी काल रात्री बघायला मिळाला. पंकजा मुंडे विजयी झाल्या आणि अंतरवाली सराटी, वडीगोद्री या ठिकाणी हा जल्लोष बघायला मिळाला. धुळे सोलापूर हायवेवरती हा जल्लोष बघायला मिळाला. पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन झालेलं आहे. त्या आता विधान परिषदेच्या आमदार झालेल्या आहेत.